Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
सामाजिक कार्यकर्ता अंजलीताई दमानिया सध्या आमच्या बरोबर आहेत. ताई, एक अशी बातमी येत आहेत की तुम्हाला पण धमकी मिळाली आहे. कोण धमकी देणार आहेत, कशा प्रकारची धमकी आहेत, काय सांगणार?
अ, कसं झालं की मी अमेरिकेला असताना मला अतिशय खात्रीलायक सूत्रांकडनं कळलं होतं की तुमच्या जीवाला धोका आहे, म्हणजे ती जी भाषा होती की त्यांचा गेम करायचा आहे. आणि ज्या दिवशी मला वाटतं जरांगे पाटलांना आली त्याच दिवशी मला देखील यांचा हा फोन आला होता. पण असं सांगण्यात आलं होतं की ती तो जो आहे ते सगळे सेकंड रंग लोक आहेत. आता तुम्ही काळजी घ्या, तुम्ही गाड्या बदलून बदलून वापरा आणि तुमचे फोन बंद ठेवा आणि काळजी ओव्हरऑल म्हणजे सगळा तो काळजीचाच फोन होता. पण अतिशय सिनियर व्यक्तींकडनं ते आलंय, त्यामुळे जरासं घरच्यांना देखील काळजी वाटत होती. पण मला असं वाटतं की लढताना आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता हेड ऑन बॅटल मी देणार आहे आजपासनं. आजच पहाटे अमेरिकेहून परत आले आणि मी असं ठरवलं की आता हेड ऑन बॅटल द्यायची या लोकांना.
पण तुम्हाला धमकी मिळाली आता तुम्ही काही तुमच्या स्व सुरक्षिततेसाठी सिक्युरिटीची मागणी किंवा मुख्यमंत्र्यांना भेटणार?
नाही, मी कोणालाही भेटणार नाही, कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी घेणार नाही आहे. मला असं वाटतं परमेश्वर आहे आणि परमेश्वर नक्कीच आमची काळजी घेईल आणि अशा लोकांनी काही फरक पडेल असं मला वाटत नाही.
मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केले आहेत की धनंजय मुंडे त्यांच्या हत्येचा कट रचला होता, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, आता त्यांच्याबद्दल मला काहीच माहीत नाही. त्यांचं जे त्यांचे इनपुट्स असतील त्याच्याबद्दलही मला काही माहिती नाही. पण मला जो फोन आले होते ते अतिशय सिनियर मोस्ट लेवलवरनं फोन आले होते आणि खात्रीलायकपणे सांगितलं होतं की यांचं आता अति होतंय, आता यांचा गेम करायचा, ही भाषा होती.
काही दुसरा प्रश्न असा आहे की पार्थ पवार यांच्यावर जमीन व्यवहार प्रकरणाचे आरोप केले जात आहेत, काय सांगणार तुम्ही यावर?
मला तर ते सगळं प्रकरण मी अमेरिकेहून कंटिन्युअसली फॉलोअप करत होते. पार्थ पवारांच्या त्या दोन्ही कंपन्या Amedia Holdings L L P, Amedia Enterprises L L P याचा पूर्ण बॅलन्स शीटचा किस केला. Revenue zero, sales zero, total income zero असं असताना आणि सातशे आठ रुपयाचा त्याला तोटा त्या कंपनीला, कारण तो तोटा म्हणजे सातशे आठ रुपयाचा खर्च झालेली कंपनी, म्हणजे त्या कंपनीत काहीही नाही आहे. टोटल भागभांडवल जे आहे ते दोन लाख सत्तावन्न हजाराचं आहे. तर अशी कंपनी तीनशे कोटीची जमीन कशी घेऊ शकते, हा पहिला प्रश्न. दुसरं, त्यांच्यावर जो एफ आय आर झाला आहे तर आजच मी पत्र ड्राफ्ट करून माझं सकाळी विजय कुमारांशी बोलणं झालं, त्यांना मी ते पत्र पाठवून देणार आहे आणि पुणे पोलिसांमध्ये जाऊन ते द्यायला सांगणार आहे. कारण अथॉरिटी लेटर ज्या व्यक्तीला दिलंय टू एक्झिक्यूट अ ट्रान्झॅक्शन, तर त्याचं काम फक्त दिलेलं काम करणं आहे. तर त्याचं जे लीगल जे जे आहे ते सगळं पार्थ पवारांवर आहे. तर तात्काळ एफ आय आर अमेंड करून ॲडिशनल स्टेटमेंट्स घेऊन त्याच्यात पार्थ पवारांवर आजच्या आज गुन्हा दाखल करा अशी मागणी करणार आहे. आता त्याच्यात आणि एक नवीन जे प्रकरण आलंय त्याची देखील मी आज माहिती घेणार आहे. आणि आतापासून मी असं ठरवलंय की जसं सिंचन घोटाळ्यात ते सुटले, महाराष्ट्र स्टेट बँकचा जो महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकचा जो घोटाळा केले त्यातनं सुटले, जनांदेश्वरच्या एन्क्वायरीमधनं सुटले, यावेळेस त्यांना मी सुटू देणार नाही एवढं मात्र hundred percent. This will be a battle to finish.
पण पार्थ पवारचे जे जमीन व्यवहार प्रकरण आहे ते आज रद्द होण्याची मार्गावर आहेत.
नाही, त्यांनी जमीनचा व्यवहार रद्द करण्यासाठी शासनाने बेचाळीस कोटी भरायला सांगितलेत. तर ज्या कंपनीत पैसेच नाही अशी कंपनी जर बेचाळीस कोटी आणणार असतील तर माझा पहिला प्रश्न हाच की पार्थ पवारांकडे आपण जसे खिशात चिल्लर ठेवतो असे बेचाळीस कोटी रुपये आहेत का, आणि असतील तर ते कुठून आले, त्याचं एक्सप्लेनेशन हे आता हंड्रेड पर्सेंट दिलं पाहिजे. कारण या सगळ्यांचे ना जे थेर चाललेत आणि जे बोलणं चाललंय ते आता ऐकवत नाहीये. आता असं वाटतं बास, तुमच्या दीड दीड दमडी दमडीची आम्ही चौकशी करणार आणि तुम्हाला तो हिशोब आता यापुढे द्यायला लागणार. म्हणजे हेच Ajit Pawar जे बोलताना अगदी सारखं या शेतकऱ्यांना माफी लागते, सारखं यांना फुकट लागतं आणि सारखं यांच्या पोराला जे जे थेर केले जात आहेत ते आता आम्ही चालवून घेणार नाही. प्रत्येक दीड दमडीचा हिशोब पार्थ पवार आता यांना द्यायला भाग पाडणार आहे आणि Ajit Pawar यांना सुद्धा द्यायला भाग पाडणार आहे.
Ajit Pawar यांनी सांगितले आहेत की त्यांनी खंत व्यक्त केले आहेत की आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केले जात आहे.
टार्गेट म्हणजे हाईट झाली ही. म्हणजे जो माणूस बहात्तर हजार कोटीचा स्कॅम केला, तुमच्यावर चार्जशीट झालेल्या होत्या, त्या चार्जशीट रद्द करून तुमच्यावरची चौकशी बंद करून देवेंद्र फडणवीसांनी जी तुमच्यावर मेहरबानी केली होती ती सुद्धा मी तर आता हायकोर्टात हीच पिटिशन टाकणार आहे की सगळ्या गोष्टी उघड करा. परत सिंचन घोटाळा म्हणा, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकचा घोटाळा म्हणा, जरांदेश्वरचा म्हणा, आणि ह्याच्या पुढे कुठल्याही सरकारला कुठलंही मॅटर असं बंद करता येणार नाही याचं हायकोर्टाने मॉनिटर केलं पाहिजे, अशीच विनंती मी कोर्टाला करणार आहे.
त्यांनी असं पण सांगितले आहेत की सिंचन घोटाळ्यामध्ये ते Ajit Pawar आणि त्यांचे नातेवाईक खूप त्रा त्रास सहन केले.
मी काल <laughs> काल आल्याबरोबर मी जेव्हा त्यांचं ते बाईट ऐकलं, रात्री पावणे बाराला आले, आल्यावर पहिलं त्यांचं ते बाईट ऐकलं आणि या माणसाला काय बोलू असं झालं.
की माझ्यावर दोन हजार नऊ पासनं जे आरोप झाले त्याच्यात बघा ना पंधरा सोळा वर्ष झाली, आतापर्यंत काहीच निष्पन्न झालं नाही. अरे निष्पन्न सगळं झालं होतं, पैसे फिरवले, पैसे घेतले, धरणांचे अवास्तव पैसे वाढवले, पण तुमच्या देवेंद्र फडणवीसांनी ते सगळं बंद केलं, चौकशा बंद केल्या, कारण त्यांना राजकारणासाठी असली माणसं लागतात. आणि आता ते स्वतः सुद्धा काय करतायत, त्या मोहित कंबोज बरोबर काय करतायत, या सगळ्या गोष्टी आता ना अति होत आहेत. हे घाणीचं राजकारण आता थांबलं पाहिजे कुठे, आणि याच्यासाठी आता लढा आपल्याला द्यायला लागणार आहे.
मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर पण काही दिवस आधी वडेट्टीवार यांनी असाच प्रकारचे आरोप केले होते, पण त्यांनी काही खुलासा केला नाही.
मी हो ना, नाही नाही मी जेव्हा आले आणि मला जेव्हा कळलं की सरनाईकांवर असा आरोप झाला, विजय वडेट्टीवारांनी केला आणि चोर चोर मोसेरे भाऊ असं म्हणणारे विजय वडेट्टीवार अचानकपणे गप्प होतात. त्याच्यात सरनाईक असं म्हणतात की म्हणजे त्यांच्या मनात काही काही शंका होत्या, त्या मी त्यांच्याशी बोलून दूर केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. हे अतिशय शॉकिंग आहे आणि मला असं वाटतं काँग्रेस पक्षाने त्यांच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे, कारण विरोधी पक्ष जर असं करायला लागला, त्यांनी अजित पवारांवर बोलणं सोडून दिलंय, त्यांनी सरनाईकांवर बोलणं सोडून दिलंय, तर असे जर विरोधी पक्षाचे नेते असतील तर त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर आता कारवाई करणं गरजेचं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट खंडूसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.